नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे खामगाव येथील संपूर्ण शेतमालाचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 29 मे 2024, आज वारे बुधवार. सोयाबीन बीज 4000 ते 4375 रुपये क्विंटल, सोयाबीन 4000 ते 4250 रुपये क्विंटल, तूर 9900 ते 12700 रुपये क्विंटल, तूर मारुती 9900 ते 12200 रुपये क्विंटल, तूर पिंकू 9900 ते 11800 रुपये क्विंटल, चना नवीन 5500 ते 6700 रुपये क्विंटल, चना डॉलर मित्रांनो डॉलर चना 9000 ते 9800 रुपये क्विंटल, मूग नवीन 5500 ते 7800 रुपये क्विंटल, उडीद नवीन 6000 ते 9500 रुपये क्विंटल, गहू 2000 ते 2500 रुपये क्विंटल, ज्वारी 2000 ते 2100 रुपये क्विंटल, भुईमुग शेंग 4000 ते 5900 रुपये क्विंटल, कापूस खामगाव 6500 ते 7300 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज खामगाव येथील संपूर्ण शेतमालाचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.